तर नमस्कार मित्रांनो, कसे सर्वजण? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही आजवर माझे शेळ्या कोंबड्यांचे आणि बैलांचे, शेळ्यांचे, कमळाच्या फुलांचे व्हिडिओ बघितले असतील. त्याच्यात माझ्या कोंबड्यांचा रोज येतो फक्त 400 रुपये आणि फुलांचा रोज येतो 1000 ते. तर तुम्हाला तसले बघ वाटत नसतील तर आज मी एक भारीचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि लाईक पण करा मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, दुसरा व्हिडिओ बघा की नका बघू. मात्र मी एक आज अशी गोष्ट घेतलेली आहे ती तुम्हाला विश्वास होणार नाही की मी स्वतः घेतलेली आहे. म्हणजे मी नाही घेतली, माझ्या बाबांनीच घेतलेली आहे. मात्र तरीसुद्धा ती बाबाची म्हणलेलं आपलीच आहे की. तर सगळा तुम्हाला टोटलपैकी दाखवतो काय घेतलेलं आहे, किती किती रुपयाचा आहे, किती लाखाचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता झालेली आहे संध्याकाळ, ते बघा सूर्य पण डुबलेला आहे. मला शेळ्या ढोरं बांधायची काही गरज नाही असं वाटायला. आज मी इतका खुश आहे, इतका खुश आहे की जी गोष्ट आहे तीच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की ती बघितलं की तुम्हाला सुद्धा विश्वास होणार नाही की मी खरंच घेतले असेल का. तर तुम्हाला दाखवणार आहे, मात्र तुम्ही व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. हे बघा, माझ्या शेळ्या तिकडे चरत आहेत आणि सूर्य डुबलेला आहे. आता नद्या हे बघा, आता बैल बी बांधायचे राहिले आहेत, माझ्या कोंबड्या बी कोंडायचे राहिले, तर सगळं काही राहिले तरी सुद्धा. आणि मी आता घेतले, पप्पानं माझ्या घेतलेली आहे. तर मग म्हणलं मला मोह आवरला नाही, डायरेक्ट लॉंग व्हिडिओज बनवून टाका म्हणलं. म्हणजे ते लॉंग व्हिडिओच असते मित्रांनो. मला वाटलं की थोडासा म्हणजे लॉंग व्हिडिओला का म्हणतात, ब्लॉग पण म्हणतात आणि लॉंग व्हिडिओ पण म्हणतात. तर आता लॉंग व्हिडिओ बनवून टाका म्हणलं, मला मोह आवरलाच नाही आणि मी आता बनवलेलाच आहे. तुम्ही शॉर्ट. तर मित्रांनो, ती गोष्ट मी तुम्हाला सांगणार नाही, मात्र साक्षात दाखवणार आहे. तुम्ही तुमच्या डोळ्याने बघून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही मला सारखेच कमेंट करत जाई की भावा अभ्यास करतो का, भावा शाळेत जातो का, भैया अभ्यास कर जा, अभ्यासाकडे लक्ष दे. तर मित्रांनो, मी तर तसं तर शाळेत जातच असतो, अभ्यास पण करत असतो. मात्र मी दहावीला नापास हो की पास हो, म्हणजे पास तर होतो मला गॅरंटी आहे. मात्र नापास जरी झालो तरीसुद्धा मग काय टेन्शन नाही. माझ्या बाबांनी मला एक अशी गोष्ट घेऊन दिलेली आहे, ती मी इतका आनंदात, माझ्या बोलण्याची स्पीड इतकी झालेली आहे की मला दम पण येत नाही, काहीच नाही. मी इतका जोरात बोलतोय, मला इतका आनंद झालेला आहे की मी सांगू पण शकत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला ती गोष्ट दाखवणारच आहे. तर बघा बरं का तुम्ही मला आता हे बघा, संध्याकाळ झालेली आहे, सूर्य डुबलेला आहे आणि ते पप्पांनी मला म्हणजे ती गोष्ट पप्पांनी ऑर्डर करल ती आणि ते आपल्या घरी पोहोच केलेली आहे. त्या माणसांनी, जी माणसं पोहोच करतात त्यांनी पोहोच केलेली आहे. आणि हे बघा, आता मला शेळ्या बांधायच्या आहेत, उशीर झालेला आहे, सूर्य डुबलेला आहे. मी सगळे काम सोडून हिड बनवायच्या नादी लागलो. ती गोष्ट पाहून मला इतका आनंद झालाय. आता तुम्हाला दाखवतोच, उशीर न करता चला जाऊयात त्या.
तर मित्रांनो, आता दाखवणार आहे मी ती गोष्ट जी मी तुम्हाला बोंबलू बोंबलू जोर जोराने सांगत होतो, दाखवण्याचं बोलत होतो. तर आता तुम्ही बघा, तुम्हाला विश्वास होणार नाही की मी खरंच घेतलेली आहे का, म्हणजे मीच घेतलेली आहे समजा, माझ्या बाबाने घेतली म्हणजे मीच घेतली. तर आता तुम्ही बघा, तर हे बघा इकडे कॅमेरा फिरवा. तर हे बघा मित्रांनो, ही आहे आपली जीसीबी. तर हे बघा आपल्या स्वतःची आहे आणि हेच तर मी तुम्हाला सांगत होतो व्हिडिओद्वारे. इतका आनंद झालेला आहे मला, हे आनंद माझा गगनात मावेना झाला असा झालाय. अरे बघा आता मला, तर मित्रांनो हीच आहे ती गोष्ट जे मी तुम्हाला गोष्ट दाखवणार होतो. तर मित्रांनो आता तुम्हाला सगळं काही दाखवतो, कितीचे आहे, कितीला घेतलेले आहे. तर हे बघा, हे बघा कस काय खोरा आहे, एकदम ब्रँड मॉडेल बघा, लय कडक आहे मित्रांनो, बघा कस काय आहे. आणि हे बघा, तर चला तुम्हाला फिरून दाखवतो. हे बघा टायर कस काय वाजतंय, एकदम ब्रँड आहे, उचलत नाही टायर. आयो बघा आता उचलून पाहू का मित्रांनो, चला एकदा ट्राय करून पाहू का, इतका आनंद झालाय. तर मित्रांनो हगाल तरी उचलत नाही, कारण की लय भारी आहे. नाही मित्रांनो उचलू शकत नाही, लय भारी आहे. तर चला आता, म्हणजे लय भारी म्हणजे लय जड आहे बरं का. आणि हे बघा कस काय टायर आहे. आणि हे बी बघा, कशाचा टायर आहे हे ओळखा बरं, ट्रॅक्टरचा टायर आहे एवढाच आहे मित्रांनो, एकदम ब्रँड क्वालिटीचा. आणि एकदम हे बघा याचे नट बघा केवढे आहेत, नट नट दाखवा एकदा. हे बघा मित्रांनो. तर मित्रांनो आता हे जे जीसीबी आहे तर हे कोणतं मॉडेल आहे, म्हणजे कितीचे आहे ते पण दाखवणार आहे, सांगणार आहे, आणि कोणतं मॉडेल आहे ते पण दाखवणार आहे. चला तर हे बघा फिरून दाखवतो तुम्हाला पहिले. आणि हे बघा, हे बघा, हे आहे खोरं, लयच भारी वाजते मित्रांनो, इतका आनंद झालाय की वाजवाल असं बाराबर वाजले. हे बघा, हे बघा, हे खोरं आणि एकदम ब्रँड क्वालिटीचं आहे. आणि हे बघा मित्रांनो, हे लागलं माझ्या हाताला जे असते ते चोपडं. आणि हे बघा कस काय आहे. आणि हे बघा, हे नाव आहे जीसीबी. तर मित्रांनो आता मी तुम्हाला सांगणार आहे की हे मॉडेल कोणतं आहे. तर हे बघा, हे नाव आहे जीसीबी. आणि ते बघा ते आहे तिकडे 3DX, म्हणजे हे जीसीबी 3DX. आता जीसीबी 4DX असते, 3DX असते, 2DX असते, असे असतात मॉडेल. तर हे बघा आता, आणि हे बघा मित्रांनो, आणि इकडून पण चाक आहे. आणि हे बघा, हे आहे दरवाजा, गरम वाफ येत आहे मित्रांनो इथून. आणि हे बघा, हे पण चाक आहे. तर जाऊ का? तर मित्रांनो जाऊ द्या, कुंजी पप्पाकडे आहे. आणि आता मित्रांनो मला शेळ्या मिळ्या बांधायच्या आहेत. तर मित्रांनो हेच मॉडेल आहे जीसीबी 3DX आणि तुम्हाला हेच दाखवायची गोष्ट होती. हीच एक माझ्यासाठी अनमोलाची गोष्ट आहे. खूप मला आनंद झालेला आहे. ही माझ्या पप्पांनी मला घेऊन दिलेली आहे, म्हणजे आता ही माझीच आहे समजा. आता याच्यावर तर मित्रांनो आता तुम्हाला मोह आवरला नसेल की हे कितीला घेतली असेल, काय असेल. तर मित्रांनो पहिले मी तुम्हाला याची किंमत पण सांगणार आहे, मी कितीला घेतली. आणि हे सेकंड हँड मी घेतलेली आहे. तर याची खरी किंमत होती 25,75,499 रुपये आणि मी घेतलेली आहे हीच सेकंड हँडमध्ये 23,45,799 रुपयात. तर मित्रांनो ही मला म्हणजे ही जीसीबी मला परवडली की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा बरं का. तर मित्रांनो आता मी मारतो उडी खाली. तर मित्रांनो आता संध्याकाळ झालेली आहे आणि मी व्हिडिओ काढलो, मात्र ते माझ्या मोबाईलची ते जे बॅटरी असती ते फ्लॅश काय लागेन झाली, ते हेच व्हायली. तर आता हे सगळं अंधारकीट दिसत असेल, मी काय दिसत नसेल, त्यासाठी लाईक करून टाका. तर मित्रांनो मी जे पण बोलतो हे सगळं काही खोटं आहे, हा फक्त प्रँक होता, तर हे काय तितकं मनावर घेऊ नका. आणि मित्रांनो आता ही जे आहे ना, ही जीसीबी आलेली होती ना, तर ते नका लोकांची आहे, तर ती जंगल खात्यातली आहे. तर ते जंगल खातं आपल्या शेतीच्या जवळ होतं, तर त्या जंगल खात्यावाल्या ते वॉचमॅन आहे, तर त्यांची आपल्याशी ओळख होती आणि आपले त्यांच्याशी ओळख होती, त्याच्यामुळे त्यांनी आपल्या शेतात इथं लावलेले आहे. तर मित्रांनो हा फक्त प्रँक होता. जर का तुम्हाला प्रँक भारी वाटला तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे प्रँक माझा वाटला की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मला थोडंसं अडचण पण येत होती, कारण की हे आपलं सतत नाही तर तितका काय उत्साह नसते माणसाच्या अंगात, जितका आपलं सतत असते ते सतत असते आणि जे दुसरेच असते ते दुसरेच असते. तर मित्रांनो मी खूप खूप मेहनतीने व्हिडिओ शूट केलेला आहे, म्हणजे खूप कष्टाने व्हिडिओ शूट केलेले आहे. माझा आता अंधार झालेला आहे आणि जे अंधार झालेला आहे ना, तर त्याच्यात माझी मोबाईलची बॅटरी म्हणजे बॅटरी चालत नाही. मी काळा दिसत असाल नाहीतर मी दिसतच नसाल, माझा फक्त आवाज येत असाल. तर मित्रांनो मी खूप मेहनतीने व्हिडिओ शूट केलेला आहे, त्यासाठी लाईक करा बरं का, नक्की लाईक करा. आणि माझा जे प्रँक होता, म्हणजे जे प्रँक होता ते तुम्हाला आवडला की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे माझा प्रँक म्हणून वाटला की नाही त्यासाठी तुम्ही कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि मित्रांनो मी पहिल्या वेळेस प्रँक केलेला आहे, त्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपल्या महाराष्ट्रात आणि कुठं जास्त ज़्यादातर माझ्या वयाचे पोरं, म्हणजे माझ्या वयाचे कोणीच आजकाल प्रँक करत नाही बरं का, तर सगळे मोठालेच प्रँक करतात. तर खूप मेहनतीने व्हिडिओ शूट केलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला आपला प्रँक आवडला की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. मला शेळ्या बांधायचे आता.